तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 6 July आणि जाणून घेऊ उद्याचा हवामान अंदाज आणि उद्याच्याला जे आहे आषाढी एकादशी. तर उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार आपल्याला उद्या दुपारनंतर पावसाचा जोर या ठिकाणी पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया नेमकी राज्यामध्ये उद्या दुपारच्या नंतर राज्यातील नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या भागामध्ये आपलं जे आहे पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे, याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जसं की राज्यामध्ये आपण जे आहे आज आहे 5 July आणि आज जे आहे रात्रीचे 7 वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे राज्यातील काही भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर आज रात्रीच्या जे आहे जो विदर्भामध्ये तसेच जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये म्हणजे परभणी, मानवत, नांदेड, उमरखेड, हिंगोली, पुष्यप, वाशिम, लोणार, जितूर, परळी, अहमदपूर आणि लातूर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर हा पाऊस काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तसेच यवतमाळ आणि चंद्रपूर भागामध्ये सुद्धा पावसाची हजेरी आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. आणि जे आहे छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, मालेगाव, जळगाव, अहिल्यानगर आणि नंदुरबार, लातूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहणार आहे. आणि जे आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक भागामध्ये आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो मुंबई आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जसं की आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये आता उद्याचा हवामान अंदाज राज्यामध्ये आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये पावसाचा जोर 5 तारखेदरम्यान पावसाचा जोर जास्त राहील. तर आज जे आहे आपला मराठवाड्यातील काही भागामध्ये, विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये पावसाने या ठिकाणी जोरदार हजेरी काही भागामध्ये पाहायला मिळाली आहे. तर काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिमसुद्धा पाऊस आपला आज जे आहे पाहायला मिळाला. तर आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये नेमकी वातावरण कसे राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल, कोणत्या भागामध्ये जास्त पाऊस पडेल व कोणत्या भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील आणि कोणत्या भागामध्ये हवामान कोरडे राहणार आहे, याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 6 July आणि उद्याच्या दरम्यान जे आपल्या राज्यामध्ये उद्या सकाळच्या दरम्यान विदर्भातील आणि पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणपट्टीमध्ये आपलं विदर्भ, कोकणपट्टी आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये हा उद्या सकाळच्या दरम्यान जे आपला ढगाळ वातावरण आणि थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उद्या मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, खानदेश भागामध्ये आपला उद्या सकाळच्या दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील, म्हणजे फक्त ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही.
तसेच उद्या दुपारनंतर राज्यामध्ये जे आहे पावसासाठी पोषक वातावरण तयार होईल. तर उद्या दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान राज्यातील जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे आहे चांगला पाऊस पडणार आहे. तर हा पाऊस आपला काही भागामध्ये चांगला राहील तर काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर उद्या दुपारनंतर जे आपण मराठवाड्याचा अंदाज या ठिकाणी पाहूया. तर मराठवाड्याचा अंदाज जर पाहायचं म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्या छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे जालना, अंबड, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, वसमत, सेलू आणि लातूर हा जो परिसर आहे मराठवाड्या भागामध्ये, तर उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्या दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान भाग बदलत थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे अहिल्यानगर जिल्हा, पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा आणि बारामती हा जो परिसर आहे शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्या दुपारनंतर ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो, खानदेश भागामध्ये जर अंदाज पाहायचं म्हणलं तर उद्या दुपारनंतर जे आहे खानदेश भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यामध्ये जळगाव, परोडा, चाळीसगाव, धुळे, मालेगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव हा जो परिसर आहे शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान जे आहे चांगला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. परोडा भागामध्ये आपला चांगला पाऊस राहील. धुळे आणि जळगावमध्ये आणि इतर भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्याचा अंदाज जर पाहायचं म्हणलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून पावसाचा सततधार या ठिकाणी सुरू आहे. सतत पाऊस या ठिकाणी पाहायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक भाग तसेच इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू हा जो परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील आणि नाशिक भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील. तसेच जे आहे कल्याण डोंबिवली, जुन्नर, खेड, खोपली, मुंबई, गोरेगाव, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तसेच जे आहे सातारा, पुणे, खेड, दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर आणि कराड, विटा, वडूज या भागामध्ये पावसाचा जोर हा हलका ते रिमझिम स्वरूपाचा पाहायला मिळेल. तर ही जी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे, ही पाऊस आपल्याला जे आहे उद्या चला दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता विदर्भातील जिल्ह्याचा अंदाज जर पाहायचं म्हटलं तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्या सायंकाळच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. म्हणजे सायंकाळी 5 आणि 6च्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल विदर्भामध्ये. विदर्भातील जवळजवळ अकोला, अमरावती, वाशिम, करंजा, अचलपूर, अकोट, आर्वी, वर्धा, कोंढाली, नागपूर, उमरेड, भंडारा, तसेच जे आहे गोंदिया, गडचिरोली, गोटी, वरुड, मोकोना, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, वणी, आदिलाबाद, तसेच जे आहे निर्मल आणि जे आहे उमरखेड, नांदेड हा जो परिसर आहे शेतकरी मित्रांनो, निजामाबाद, देगलूर या भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो म्हणजे उद्या विदर्भातील भागामध्ये उद्याच्याला जे आहे सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि हा जो पाऊस आहे विदर्भालगतचा जो परभणी आणि नांदेडचा परिसर आहे या भागामध्ये सुद्धा आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तसेच नागपूर आणि गोंदिया भागामध्ये सुद्धा पाऊस राहील, परंतु नागपूरमध्ये पावसाचा जोर थोडा कमी राहील. नागपूर, अमरावती आणि अकोला आणि चंद्रपूर, गोंदिया आणि आदिलाबाद तसेच जे आहे पुष्प आणि निर्मळ, उमरखेड या भागामध्ये पावसाचा जोर जास्त प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. तर उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये नेमकी वातावरण कसे राहणार आहे, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि कोणत्या भागामध्ये जे आपला हवामान कोरडं राहील. तर जवळजवळ शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे, परंतु हा पाऊस सगळीकडे पडणार नाही. थोडाफार हलका रिमझिम पाऊस म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल दुपारनंतर, परंतु हा पाऊस आपला काही भागामध्ये चांगला जोरदार राहील, तर काही भागामध्ये फक्त जे हलका ते रिमझिम पावसाची सरी पाहायला मिळतील. आणि तसेच शेतकरी मित्रांनो जे राज्यामध्ये उद्याच्याला आषाढी एकादशी आणि उद्याच्याला राज्यामध्ये पावसाची हजेरी नेमकी पाहायला 100% आपल्याला जे आहे उद्याच्याला दरम्यान पावसाचा जोर पाहायला मिळेल.
तर आपण ज्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण अंदाज पाहिला, परंतु आता पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्याचा अंदाज या ठिकाणी पाहिला नाही. तर पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे सोलापूर जिल्हा, तसेच जे आहे धाराशिव, पंढरपूर आणि तुळजापूर आणि हा जो परिसर आहे या भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्याला दुपारपासून ते सायंकाळीच्या दरम्यान हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर आणि हाफिजाबाद, हिंदी, जत आणि पेठ, लातूर या भागामध्ये आणि उदगीर. तर शेतकरी मित्रांनो जे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी जे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.